शेतकरी मित्रांनो, रामराम. समोर आपल्याला जी ही गाडी दिसते तयार केलेली, हिला जे बंधू आहेत त्यांनी 30,000 रुपयामध्ये विकत घेतलेला आहे किंवा ते तयार त्यांनी गॅरेजवाल्यांनी तयार करून दिलेली आहे. कावासाकी ही जी जुनी गाडी त्याच्यावरती तुम्हाला हे तयार केलेलं जे जुगाड आहे ते जुगाड दिसते. आणि जुगाडच्या बाबतीमध्ये भारत काही कमी नाही. जर याला बघत असाल तर याला सॉकेट जे कशा प्रकारचे लावलेले आहेत, 2 चेन तिला दिलेले आहे, त्याला ब्रेक जी सिस्टीम आहे ती ब्रेक सिस्टीमसुद्धा फार चांगली अशी दिलेली आहे. जवळपास किती 4 क्विंटल नाही का?
चार काय पाच टाका हो.
5 टाका एवढा जो अनुभव आहे तो त्यांनी दिलेला आहे.
नाही, सिस्टीम सगळ्या मागे.
ट्रॉली सिस्टीम जी आहे ती ट्रॉली सिस्टीम त्यांनी कशा प्रकारे लाईट वगैरे जे आहेत ते लाईटसुद्धा ब्रेक लाईट त्यांनी दिलेले.
ब्रेक सगळं क्लिअर आहे.
आणि वजन जे आहे तर जवळपास कापूस असेल किंवा मग आपलं जे वजन आहे हे वजन वाहून नेण्याची क्षमता बऱ्यापैकी या दिलेली आहे. जर बघत असाल तर काय म्हणले, हां, पाठीमागे शॉकअपसुद्धा दिलेले आहेत.
ब्रेक आहे, शॉपक ब्रेक सगळं.
पॉकेट चेनची सिस्टीम जी आहे ती चेनला जाग्या जाग्यावर लंबी चेन असल्याकारणानं हे असे जे त्याला फ्री करणारे काय म्हणतात टेशनर म्हणतात किंवा ते वापरलेले आहे. त्या सॉकेटची पद्धत अशा प्रकारची दिलेली आहे. आणि याला शॉकअपसुद्धा तुम्हाला दिसतील कशा प्रकारे दिलेले आहे. तर एक टूल बॉक्ससुद्धा दिलेला आहे जेणेकरून एखाद्या वेळेस जर काही गरज पडली तर वापरता यावं. या ठिकाणी जे आहे तर या ठिकाणी त्यांनी लूज असा जो नट दिलेला आहे हा लूज नट याला जे शॉकअपचं काम आहे शॉकअपचं काम करू देतो आणि त्याचा जो भार आहे हा गाडीवर येत नाही. असे बारीक सारीक बारकावे या आपले जे काही गॅरेजवाले आहेत त्यांनी केलेले आहेत. तर एक व्यवसायाची सुरुवात या भाऊंनी केलेली आहे. भंगारचा व्यवसाय, बरोबर, भंगारचा व्यवसाय ना. 4 क्विंटलपर्यंत तुम्ही गाडीवर नेता या 4 क्विंटलपर्यंत या गाडीवरती ते नेतात. आणि मोठी जी काही रिक्षा किंवा मग छोटा हत्ती घेण्यापेक्षा ही त्यांना परवडली. ही गाडी तुमची घरचीच असेल, ॲव्हरेज जवळजवळ 60च्या आसपास आरामात असेल, 40, 50 50 येते.
हा, हे करते. हा, 40-50, 40-50.
पण कापूस वगैरे न्यायला याला त्याला एकदम चांगलं हे वापरता येईल, बरोबर ना.
हा, कापूस चांगली आहे.
मजूर बी वापरतात आणि त्याच्यात
मजूर पण नेता येतं.
मजूर बी नाही.
म्हणजे तुमच्या भागात बऱ्याच गाड्या आहे का मग अशा
हा, हे 4-5 गाड्या आमच्या शेण घ्यायसाठी.
आमची इथे एकानं शेण फेकायसाठी नेली निश्चित.
शेण फेकण्यासाठी तयार केली गाडी अशी?
5 किलोमीटरहून आणतो तो इथे विहिरीहून आणि इथे तुझं शेत आहे इथे, शेत आणून टाक.
बर, आणि इथं आणून टाकतो शेण. अशा प्रकारे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्याचा वापर होऊ शकतो. आपल्याला हे जुगाड कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद. राम राम.